INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. देशी बनावटीचे पिस्तूल बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगार चोबल्या उर्फ विजय मोतीलाल पाटील याला शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील चौरे, पोलीस नाईक किरण फड, कैलाश पारदी यांनी शिताफीने अटक करून त्याच्या विरोधात कलम 281(1), 351(3) तसेच 352 प्रमाणे गुन्हा दाखल. 2 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांची माहिती. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात देशी बनावटीचे पिस्तूल बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगार चोबल्या उर्फ विजय मोतीलाल पाटील याच्यावर गुन्हा दाखल झाला असून त्याच्याकडून देशी बनावटीचे पिस्तूल तसेच मॅगझिन हस्तगत करण्यात आले आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद क्रमांक 755/2024 अंतर्गत दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी मध्यरात्री सुनील गुरमुखदास मिरवानी, राहणार उल्हासनगर, दीप्ती स्काय येथे जात असताना समोरून रॉंग साईडने येणाऱ्या ओपन जीप मधील युवकांशी त्यांची बाचाबाची झाली. सदर सुरू असणाऱ्या वादावादी अंतर्गत ओपन जीप मधील जुन्या अंबरनाथ गावातील सराईत गुन्हेगार चोबल्या उर्फ विजय मोतीलाल पाटील यांच्या माध्यमातून सदर युवकांना देशी बनावट पिस्तुलेचा धाक दाखवत धमकवण्याबाबतचा प्रकार घडला. सदर पिस्तूल पाहताच सर्व युवकांनी पळ काढला व थेट त्यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सदर घटनेबाबतची संपूर्ण माहिती दिली. त्याच अनुषंगाने सदर घडलेल्या गुन्ह्याच्या तपासाअंतर्गत शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील चौरे, पोलीस नाईक किरण फड, पोलीस कॉन्स्टेबल कैलास पारदी यांनी सदर घटनास्थळी जात गुन्ह्यातील अनोळखी आरोपी चोबल्या उर्फ विजय मोतीलाल पाटील, राहणार अंबरनाथ जुनागाव याला शिताफीने ताब्यात घेत त्याची चौकशी केली असता त्याच्याकडून 40,000 रुपयाचे देशी बनावटीचे पिस्तूल तसेच मॅगझिन हस्तगत करण्यात आले. तसेच त्याच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाणा गुन्हा नोंद क्रमांक 755/2024 BNS कलम 281(1), 351(3), 352 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करून 2 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. साहेब, गावठी बनावटीचं पिस्तूल हस्तगत झालेलं आहे, काय सांगाल त्या हिशोबाने आरोपीच्या?
शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 30/8/2024 रोजी रात्री 2 वाजताच्या सुमारास सुनील गुरुमुखदास मिरवानी, उल्हासनगर एकचे राहणार, त्याच्या मित्रासह बाईकने चालले होते दीप्ती स्काय सोसायटीत उल्हासनगरला. समोरून एक उघडी जीप आली, त्याच्यावर त्यांचा वाद झाला, नीट दिसत नाही का, त्याच्यावरून त्यांचा वादावादी झाली, धमकावलं. त्याचं असं म्हणणं पडलं फिर्याद की त्याच्याकडे पिस्टलसारखं हत्यार होतं म्हणून आम्ही पळून गेलो आणि एका पार्किंगमध्ये रपले बिल्डिंगच्या. परंतु त्यांनी सांगितलं आम्ही ड्रिंक केलेले होते, त्यांनी स्वतः त्यांच्या तक्रारी सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांनी 1-2 तास उशिरा माहिती दिली.
4 वाजता पोलीस स्पॉटवरती गेले तर हे पार्किंगमध्ये मिळाले, तर एक रस्त्यावर जीप उभा असलेली मिळाली, उघडी जीप, परंतु बाकी दुसरं काही मिळून आलं नाही. मग त्यांच्या तक्रारीप्रमाणे उघड्या जीपमधल्या एका चालकाला पाहिल्या ओळखून त्याने पिस्टलसारखं आम्हाला काहीतरी दाखवलं, धमकावलं, असा गुन्हा दाखल झाला. भरधाव वेगाने गाडी आणली आणि मग माहिती काढून फुटेजच्या आधारे त्याच्यामध्ये विजय उर्फ चोबल्या मोतीलाल मोतीराम पाटील, हा 33 वर्ष, जुन्या अंबरनाथ गावामधला राहणारा, या व्यक्तीला अटक करण्यात आली. त्याने गुन्ह्याची कबुली दिली तपासामध्ये आणि त्याच्याकडनं एक गावठी पिस्टल आणि एक मॅगझिन 40,000 रुपये जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी 2 तारखेपर्यंत पोलीस कस्टडीमध्ये आहे. त्याच्याकडे अजून त्याने का आणलं, कुठून आणलं ह्याच्याबाबत सविस्तर तपास चालू आहे. सदरची कामगिरी PSI Swapnil Chaure, Kiran Phad, Kailas Pardhi, Vikas Valvi आणि त्यांच्या ह्या टीमने केलेले आहे. तपास चालू आहे सध्या गुन्ह्याचा.